गुरुजी, आपण म्हटल्याप्रमाणे एक प्रश्न आलेला आहे नाशिकहून, गौरव मते यांचा प्रश्न आहे. जन्मतारीख त्यांनी दिली आहे 17 मे 1988, जन्मवेळ सकाळी 7:20 आणि जन्मठिकाण आहे डोंबिवली. प्रश्न असा आहे की माझे वैवाहिक नातेसंबंध फार बिघडत चालले आहेत, तर ते सुस्थितीमध्ये येतील का?
आपण गौरव यांच्या पत्रिकेचं विश्लेषण करू. आत्ता जी त्यांची दशा चालू आहे म्हणजे त्यांचं वृषभ लग्न आहे आणि वृषभ राशी आहे. रोहिणी नक्षत्रातल्या तिसऱ्या चरणामधला त्यांचा जन्म आहे. आत्ताची जर चालू महादशा बघितली तर ती गुरु आहे. गुरुमध्ये प्रत्यंतर दशा आणि अंतर्दशा ही साधारण बुध अंतर्दशा आणि चंद्र प्रत्यंतर दशा आपल्याला बघायला मिळते. जर पत्रिकेची इतर स्थिती बघितली म्हणजे आता आपल्याला ते ज्यावेळेस कौटुंबिक सौख्याचा विषयी प्रश्न विचारतात त्यावेळेस आपल्याला सप्तम स्थान हे मूळ स्थान आणि त्याच्या सपोर्टला द्वितीय स्थान आणि चतुर्थ स्थान या स्थानांचा सुद्धा विचार करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. जर सप्तम स्थान बघितलं तर सप्तम स्थान निर्बली आहे आणि ते प्लुटो, हर्षल, शनी आणि नेपच्यून यांच्या पापकर्तरीत आपल्याला बघायला मिळतंय. सप्तमेश राहूसोबत आपल्याला अंगारक योगामध्ये दिसतोय. सप्तमावरती किंवा सप्तमेशावरती आपल्याला मंगळ आणि शनी यांच्या दृष्टीने द्वंद्व योग होताना दिसतोय. द्वंद्व योग हा मुळात वादविवाद किंवा भांडणतंटे वाढवताना दिसतो. दुसरं जर बघितलं तर चतुर्थ स्थान याच्यामध्ये आपल्याला केतू दिसतोय. तर केतू हा मुळात उणिवा निर्माण करणारा ग्रह आहे. तो सुखाच्या स्थानात असणं म्हणजे तुमच्या कौटुंबिक सुखामध्ये काहीतरी उणिवा निर्माण करणं अशा गोष्टी आपल्याला दिसतात. नवमांशात जर बघितलं तर नवमांशात मूळ सप्तमेश जो आहे तो गुरुसोबत चतुर्थात आहे आणि नवमांशातील सप्तमेश व्ययात हर्षल शनियुक्त आहे. साधारण एक 6 ते 8 महिन्यानंतरचा कालावधी आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की तुमचे वादविवाद हे थोडेसे कमी होत आहेत किंवा अंडरस्टँडिंग लेवल ही थोडीशी वाढली. मग तुम्हाला तोपर्यंत करायचं आहे काय, तर तुम्हाला गुरुचं दान किंवा गुरुचा मंत्र हे करणं विशेष फलदायी ठरेल. गुरुच्या दानांमध्ये जर तुम्ही पिवळ्या वस्तूंचं दान केलं तर ते जास्त फायदेशीर ठरेल. गुरुमंत्र जर तुम्ही गुरुदीक्षा घेतली असेल तर गुरुमंत्र करा, किंवा जर तुम्हाला माहीत नसेल तर दत्त महाराजांचा मंत्र सुद्धा गुरुमंत्र म्हणून तुम्हाला चालू शकतो. पिवळी वस्त्र किंवा त्याला पीत वस्त्र असं आपण म्हणतो, तर त्याचंही दान करणं हे तुम्हाला गुरुबळ वाढवण्यासाठी फायदेशीर ठरेल. आणि जो गोचर गुरु आहे तो तुम्हाला पुढच्या काही कालावधीमध्ये तुमच्या कौटुंबिक सौख्यासाठी मदत करणार आहे. मी पुन्हा एकदा सांगेल की व्यक्तीच्या आयुष्यावरती पत्रिका ह्या 70% काम करत असतात आणि 30% काम करते ही तुमची राहती वास्तू. मग आयदर ती वास्तू तुमची स्वतःची असेल किंवा तुमची भाड्याची वास्तू असेल, तुम्ही नक्की कधी जर कोणाला वास्तू परीक्षण तुम्ही करून घेतलं नसेल तुमच्या वास्तूचं तर आवर्जून करून घ्या. किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की कुठून वास्तू परीक्षण केलंय पण त्याचे परिणाम मला भेटत नाहीयेत, तरी मी सांगेन की तुम्ही आवर्जून स्क्रोल लाईनवरती जे नंबर चालू आहेत त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा.
आमचे वास्तुपरीक्षक तुमच्या घरापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला उत्तम मार्गदर्शन करून तुम्हाला प्रॉस्पेरिटीसाठी मदत करतील. सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मी डॉक्टर के विकास. आपण वेगवेगळ्या विषयांवरती बोलत असतो किंवा मला तुमच्यापर्यंत काही टिप्स पोहोचवायच्या असतात की ज्याचा वापर तुम्ही तुमच्या रुटीन आयुष्यामध्ये जर केला तर तो तुम्हाला फायदेशीर ठरतो. मुळात बऱ्याच जणांचे असे प्रश्न येत असतात की लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी स्थिर होण्यासाठी काय उपाय करावेत. आपण जर निसर्ग कुंडली बघितली तर निसर्ग कुंडलीतलं द्वितीय स्थान हे धनस्थान आहे. त्याच पद्धतीने या स्थानाला आपण वाणीचं स्थान म्हणतो. त्याच्यामुळं लक्ष्मी प्राप्ती आणि लक्ष्मी स्थिर होण्यासाठी तुमचा वाणीवरचा जो कंट्रोल आहे तो चांगला हवा आहे. म्हणजेच काय की तुम्ही मृदुभाषी हवाय. तुमच्या तोंडातून कोणतेही अपशब्द आजूबाजूला किंवा समोर जाता कामा नये. त्याच्यामुळं सुद्धा बरेचसे आर्थिक व्यवहार आपल्याला विस्कटताना दिसतात. त्याच्यामुळं कडू बोलणं किंवा खोचक बोलणं हे जर वाणीवरचा तुमचा कंट्रोल सुटला तर तो तुम्हाला आर्थिक नुकसान करणारा असतो. त्याच्यामुळं अर्थातच तुमची वाणी ही शुद्ध आणि सात्विक हवी आहे. दुसरं जर आपण बघितलं तर हाच द्वितीय स्थानाचा निसर्ग कुंडलीचा जो भावेश आहे तो म्हणजे शुक्र आहे, की जो शुक्र प्रॉस्पेरिटीचा कारक म्हणून आपण त्याच्याकडे बघतो. तर त्याच्यामुळं जर तुम्ही शुक्राची म्हणजेच लक्ष्मीची उपासना दर शुक्रवारी केली आणि तीही शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी, म्हणजे काय करायचं तुम्हाला तर एक चांदीचं लक्ष्मीचं कॉईन किंवा श्रीयंत्र घ्यायचंय आणि त्याच्यावरती तुम्ही लक्ष्मीचा जाप हा नित्यनियमाने दर शुक्ल शुक्रवारी करायचा आहे, की ज्याचा फायदा तुम्हाला लक्ष्मी येण्यासाठी सुद्धा आणि लक्ष्मी स्थिर होण्यासाठी सुद्धा होईल.